काय चालू आहे नेमकं माया लेकीचं? वय होय.
बोला.
माझी सोनुली म्हण, काय चालू आहे माया लेकीचं?
आवरणं चालू आहे बालाचं. छान छान इथे एक टिक्का, इथे एक टिक्का, इथे एक टिक्का लावला बालाला.
होय दिदू.
लावले का? हातच दाखव गं पप्पाला. बघा, छोटं छोटं बाल आहे. बालाला टिक्का लावलाय माझ्या. आता
कुठं चालले दिदू एवढं तू आवरून?
कुठं जायचं बाळा तुला?
कशाला जायचं आत्तूकड?
आता कशाला जायचं तुला आत्तूकड?
काय गटूड आहे काय तिकडं?
कशाला? कशाला ना? बर जा मग, जा मग.
जा, एकटी इष्टीत बसून जाऊन ये.
खाली बस. लगेच कुठं चालली एकटी एकटी पलत पलत? तुला नैनीकडे जायचंय? नैनीकड, आत्तूकड जा मग.
तर बा कशा, तर ह्यांचं सकाळ सकाळ कारभार बा काय चालू आहे ती. इकडं जायचं आहे, तिकडं जायचं आहे आवरून. आज आमुष्या आहे, कळत नाही का तुम्हाला? कुठं बाहेर फिरायचं नाही, घरात गपचूप बसायचं. आता आजारी पडून नीट झाली माहितीये ना? काही इंजेक्शन द्यायचं नाही अजून एखादं?
नाही म्हणा.
आजारी पडलेलं आठवत नाही तुला? तू कुठं जायचंय तुला?
उद्या जा, उद्या, उद्या.
उद्या जा फिरायला. काल कुठे गेलती तू?
काल कुठे गेलती?
कुठे गेलती बोल?
महादेव.
काल महादेवाला गेली तर देवाच्या पाया पडणं झाली की लगेच यांचं खायची आधी चालू झाली. होय.
जायचं जायचं.
कुल्फी खायची, आईस्क्रीम खायचं, परत सर्दी झाली म्हणायची. तर अजून सकाळ सकाळ कुल्फी खायची.
नीट बस उठून. का हो पप्पा त्याचे कलताय म्हणा.
तर आम्ही काय केले?
सॉरी. सॉरी.
वैताग वैताग दिलाय निसता. कोणी वैताग दिलाय मला?
कोण होते दिले पप्पाला? कोण दिले?
<laughs>
तू दिली होय?
आहे का कबल पण होते, वैताग कोणी दिलाय?
पप्पा म्हण. मी छोटं बाल आहे ना म्हणा.
छोटं बाळ आहे पण मोठ्याच्या वरच करतय.
नाही म्हणावं ग. No no.
काय नो नो नो?
मी गुड गर्ल आहे म्हणा.
काय गुड करणार आहे काय नाही.
गाणं म्हण ग पिल्लू एक.
तर मित्रांनो, आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की कमेंट करून सांगा. आणि या आठवड्यात जरा व्हिडिओला पण प्रॉब्लेम झाला, म्हणजे व्हिडिओ टाकता पण आला नाही काय काय, आणि कामामुळेही जरा दुर्लक्ष झालं.
आता
तर जसा तुम्ही पहिल्यासारखा व्हिडिओला सपोर्ट करता तसं इथून पुढे करत राहा, कारण की आपली जी रीच आहे या आठवड्याची म्हणजे पूर्ण डाऊन झालेली आहे मित्रांनो. असंच सपोर्ट करत राहा तरच रीच आपली वर जाईल आणि अजूनही तुमच्यापर्यंत नवनवीन व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करता येईल आम्हाला. तर बघा हिचं बाय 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 लगेच चालू आहे बघा.
तिला घाई झाली बाहेर खेळायला जायची. है ना ग दिदू?
तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ बरोबर. Bye bye.
Bye bye. आता कर की बाय.
बाय बाय केलं बघा.